हो.
अण्णाभाऊ साठे नेहमी म्हणायची, व्यवस्था कैकांची रखेल झाली, ही संसद सुद्धा हिजड्यांची हवेली झाली, मी न्याय मागू तर कुणाकडे.
बरोबर. बरोबर.
हे असं आहे की आता घनश्याम सोनवणेंना या प्रकरणामध्ये खातेनिहाय चौकशी करायला नेमणं हे चोराच्या हातामध्ये तिजोरीच्या चाव्या दिल्यासारखं आहे.
बर.
अनेक पोलीस स्टेशनला या माणसानं काम करताना अनेक वादग्रस्त प्रकरणं याच्या भोवती घोंगावत आहेत.
बर.
आणि हा जो घनश्याम सोनवणे आहे, हा घनश्याम सोनवणे महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री गोरे यांचा पर्सनल सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करतो.
हो.
ते Rahul Dhas याच्याकडे आहे.
हो.
तर त्या Rahul धसने त्याच्यामध्ये काही ना काही कारवाई करणं अपेक्षित होतं.
बरोबर.
परंतु Rahul धसनं कुठलीही कारवाई केली नाही.
बरोबर.
उलट पोलिसांनी तिच्या विरोधात त्या तक्रारीनंतर तक्रार दिली आणि त्या तक्रारीसाठी तिच्यावरती चौकशी समिती नेमली.
बर.
छत्रपती संभाजीनगर आणि अनेक भागामध्ये त्यानं काम केलेलं आहे. अनेक वेळेला तो वादग्रस्त अधिकारी म्हणून पुढे आलेला आहे.
अच्छा, म्हणजे तिकडे त्याने उपद्व्याप केले.
त्या त्या ठिकाणच्या राजकीय नेत्यांशी संबंध वाढवायचे, हुजरीगिरी करायची आणि सर्वसामान्य लोकांवरती दादागिरी करायची, त्यांच्या सांगण्यावरती त्याला त्रास द्यायचा, मारहाण करायच्या, खोटे गुन्हे दाखल करायचे, अशा प्रकारचे कामं त्यांनी अनेक वेळा केलेले आहेत.
बर. बरोबर. बर.
घनश्याम सोनवणेंना जे खातेनिहाय चौकशी करण्यासाठी नेमलं, पण यांचा जो पूर्व इतिहास आहे तो अत्यंत वाईट आहे.
बर.
आणि मग या घनश्याम सोनवणेंचा, Rahul धसांचा, Rahul Dhas सुद्धा बीडला काम करून गेले, तेही बीडला काम करून गेले.
कोणाचा? बर, ते तिकडे होते. बर.
अनेक हत्या घडल्या, या राजकीय हत्या. अशाच अनेक हत्या या फलटण तालुक्यामध्ये सुद्धा घडलेल्या आहेत.
बरोबर.
आणि मग मान खटाव असेल, दहिवडी असेल, या भागामध्ये त्या हत्या घडलेल्या आहेत.
मान खटावमध्ये सुद्धा. हो.
आणि आज त्यांच्या पापाचा घडा भरलाय, तो आता लवणतोय. आणि डॉक्टर संपदाताई मुंडेंच्या नंतर महाराष्ट्रामध्ये प्रचंड जनक्षोभ उसळलेला आहे. जात, धर्म, पंथ या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून सर्वजण संपदाताईच्या न्यायासाठी लढत आहेत. म्हणूनच आम्ही म्हणतोय की सातारा पोलिसावर त्यांचा विश्वासच नाही. त्यासाठी आम्हाला महिला IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली SIT हवी. न्यायालयीन चौकशी या प्रकरणाची झाली पाहिजे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघतोय की जे फलटणचं Dr Sampada Munde आत्महत्या प्रकरण आहे ते अख्ख्या देशात गाजतंय आणि फलटणची, तिथल्या पोलिसांची, तिथल्या आरोग्य खात्याची आणि सर्वात महत्वाचं की तिथले जे स्थानिक भाजपचे नेते आहेत यांची नाचक्की अख्ख्या देशभरामध्ये झालेली आहे. आणि ती जी भगिनी होती Dr Sampada Munde ही बीडची भगिनी होती आणि बीडचेच एक गृहस्थ मला भेटलेले आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आहेत Shivraj Bangar. परंतु मी ते बीडचे आहेत म्हणून त्यांच्याशी गप्पा मारणार आहे, त्यांच्याशी मी बोलणार आहे या घटनेसंदर्भात. तर शिवराजची तुमचं लय भारीमध्ये स्वागत.
तर सर, मला सांगा की बीड बऱ्याच दिवसापासून तिथल्या अनेक गुन्हेगारी घटनांमुळे चर्चेत आहे आणि आता एक ही जी घटना घडलेली आहे फलटणमध्ये, जी तुमची भगिनी आहे, आमची भगिनीच आहे ती, तर तिला आत्महत्या करावी लागलेली आहे. कदाचित ती हत्याही असू शकते अशी चर्चा आहे. तर मला सांगा की काय वाटतं तुम्हाला, एक तुम्ही बीडचे गृहस्थ आहात, बीडचे रहिवासी आहात.
याच्यामध्ये असं आहे की आमची छोटी भगिनी आहे डॉक्टर संपदाताई मुंडे, ऊसतोड कामगाराची मुलगी आहे. अत्यंत साधे आई वडील, माळकरी आई वडील, त्यांची मुलगी अत्यंत हुशार, शिकते, डॉक्टर होते. मुळात लढवय्या स्वभावाची मुलगी होती. खोटं तिला जमत नव्हतं आणि व्यवस्थेसोबत ती लढत होती. डॉक्टर हा डॉक्टर असतो. डॉक्टरच्या समोर आलेला तो आरोपी असेल, सामान्य रुग्ण असेल किंवा एखादा करोडपती असेल किंवा एखादा भिकारी असेल, त्याच्या नजरेमध्ये ती त्याच्याकडे पाहताना डॉक्टर म्हणून पाहते.
बरोबर.
हे असंच निंबाळकरांचा जो कारखाना आहे स्वराज नावाचा, त्या स्वराज नावाच्या कारखान्यामध्ये महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून, बीडचेच म्हणून नाही, धुळे, जळगाव, चाळीसगाव, जालना, बीड अशा ठिकाणच्या मुकादमांना इलिगल उचलून नेलं जायचं, जनावरासारखं झोडलं जायचं, उलट टांगू टांगू मारलं जायचं. आणि त्या लोकांना अरेस्ट करण्यासाठी किंवा त्या लोकांना फीड देण्यासाठी आमच्या बहिणीवरती दबाव आणला जात होता. बदने नावाचा आमच्या बीडचाच एक पोलीस अधिकारी हा त्या पोलीस स्टेशनला होता. हा बदने हा निंबाळकरांचा वसुली एजंट म्हणून काम करत होता. त्याचे अनेक व्हिडिओ माध्यमावरती फिरतायत की 420चा गुन्हा दाखल करायचा, रात्री अपरात्री जायचं, पैलवानांना घेऊन जायचं, 4 पोलीस आणि 25 पैलवान निंबाळकरांचे, आणि मुकादमांना उचलून आणायचं आणि त्यांना प्रचंड मारायचं. हे आम्ही नाही सांगत आहे, हे मुकादम सांगतायत. उलट लटकू लटकू मारले, जे जामीन घ्यायला गेले त्यांना मारले. आणि मग या लोकांचं फिटनेस दे म्हणून आमच्या डॉक्टर ताईवरती दबाव केला, दबाव दिला, तिला प्रचंड हॅरॅस केलं आणि मग तिनं आत्महत्या केली अशा प्रकारची बातमी काल परवा आली. आम्ही अंत्यविधीला गेलो, त्याच्यानंतर आम्ही कुटुंबाची भेट घेतली, तर त्या कुटुंबाने अत्यंत गंभीर असे प्रश्न या सर्व घटनेवरती उपस्थित केले. डॉक्टर संपदाताईनं ज्या वेळेला पोलिसांची तक्रार केली डीवायएसपी Rahul Dhas याच्याकडे, तर त्या राहुल धसने त्याच्यामध्ये काही ना काही कारवाई करणं अपेक्षित होतं.
हो, बरोबर.
परंतु राहुल धसनं कुठलीही कारवाई केली नाही.
बरोबर.
उलट पोलिसांनी तिच्या विरोधात त्या तक्रारीनंतर तक्रार दिली आणि त्या तक्रारीसाठी तिच्यावरती चौकशी समिती नेमली, तिच्याकडून खुलासे मागवले गेले, तिची चौकशी झाली. म्हणजे पोलीस ज्या वेळेला डॉक्टरवरती चौकशी तक्रार देतात त्यावेळेला तिची चौकशी होते, परंतु जेव्हा आमची डॉक्टर भगिनी पोलिसांची तक्रार देते त्याच्यावर कुठलीही चौकशी केली जात नाही.
बरोबर.
म्हणजे तिथलं जे पोलीस प्रशासन आहे हे तिला किती छळत होतं याच्यातून दिसतं.
हो. बरोबर.
मग ज्या वेळेला ते चौकशीचा जो अहवाल आहे, जी चौकशीमध्ये तिचं म्हणणं घेतलंय, त्या म्हणण्यामध्ये तिने स्पष्ट उल्लेख केला आहे की माजी खासदारांनी त्यांच्या 2 PAंनी मला हॅरेस केलं, मला त्रास दिलाय, मला प्रचंड त्रासित केलं जात आहे.
हो. हो. बरोबर. बरोबर. हो.
तिथलं एक कुटुंब आहे, त्या कुटुंबांनी सांगितलं की आमच्या मुलीची हत्या झालेली असताना आमच्या मुलीच्या हत्येचा PM report बदलून तिची आत्महत्या दाखवली.
हो. बरोबर.
आणि तो दबाव सुद्धा डॉक्टर संपदा मुंडेवरती होता.
बरोबर.
प्रचंड लढली, जी तक्रार दिली होती तक्रारीच्या अनुषंगाने तिने माहितीचा अधिकार टाकला आणि हातावरती 4 ओळीची सुसाईड नोट लिहून तिने आत्महत्या केली.
हो. हो. हो.
अशा प्रकारची एक घटना महाराष्ट्रासमोर आणली गेली.
आता सर
परंतु तिची जी बहीण आहे, म्हणजे लहानाच्या मोठ्या सोबत झाल्या, तीही डॉक्टर आहे, तिने सांगितलं की हे हँडरायटिंग हे संपदाच्या हँडरायटिंगशी मिळत नाही.
हो. हो. नाही. अच्छा.
म्हणजे कुटुंब याच्यामध्ये प्रश्न उपस्थित करत आहे, कुटुंब विचारत आहे आणि तिथलं पोलीस प्रशासन असेल, तिथलं जे प्रशासन असेल हे अतिशय निर्लज्जपणे या प्रकरणाकडे पाहते.
बरोबर. हो. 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 बरोबर.
शब्द बोलायला कोणी तयार नाही.
बरोबर.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis हे दुसऱ्या दिवशी तिथं गेले, पोलीस स्टेशनचं उद्घाटन केलं आणि त्या ठिकाणी रणजित निंबाळकरांना प्रोत्साहन देणारं भाषण देऊन आले, क्लीन चिट दिली.
हो. हां. बरं. बरोबर.
म्हणजे एखाद्या घटनेमध्ये आपण जेव्हा एखादी व्यक्ती आत्महत्या करते त्यावेळेला तिचं डाय आणि डिक्लेरेशन असतं आणि मरणाच्या अगोदर व्यक्ती खोटं बोलत नाही अशी कायद्यामध्ये तरतूद आहे.
बरोबर. अच्छा.
डायन डिक्लेरेशन ज्याला म्हटलं जातं ते सुसाईड नोट असते, हे अंतिम सत्य मानलं जातं.
हं. हं.
मग त्या खुलाशामध्ये जेव्हा आमची भगिनी असं सांगते की खासदार मला टॉर्चर करताय, तिथले पोलीस अधिकारी जो PI आहे, त्यानंतर तो डॉक्टर धुमाळ आहे, DYSP Rahul Dhas आहेत, हे मला टॉर्चर करतायत आणि आता मला हे सहन होत नाही, इथून पुढे जर काही झालं तर त्याला हे सर्व लोक जबाबदार असतील.
हं. हं.
मग एवढी मोठी तिची सुसाईड नोट असताना तुम्ही 4 वेळीचा हातावर लिहिलेला सुसाईड नोट मानता कशी?
हं.
हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हं. अच्छा, आता मला सांगा की आताची जी एक ताजी काल संध्याकाळी घडामोड घडली की तो जो आरोपी आहे बदने पोलीस अधिकारी जो सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे, तर त्याची खातेनिहाय चौकशी करण्यासाठी PI Ghanashyam Sonawane त्यांची नियुक्ती केलेली आहे. त्या घनश्याम सोनवणे काय काय लायकीचा आहे हे मी वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेनच, मी काय बोलत नाही, परंतु तो तुमच्या बीडचाच आहे आणि मग तो बीडचाच तो अधिकारी त्या बदनेचे सगळे कारस्थानं बाहेर काढेल का आणि संपदा मुंडेंना न्याय देऊ शकेल असं तुम्हाला वाटतंय का?
असं आहे की आता घनश्याम सोनवणेंना या प्रकरणामध्ये खातेनिहाय चौकशी करायला नेमणं हे चोराच्या हातामध्ये तिजोरीच्या चाव्या दिल्यासारखं आहे.
बर.
अनेक पोलीस स्टेशनला या माणसानं काम करताना अनेक वादग्रस्त प्रकरणं याच्या भोवती घोंगावत आहेत.
बर.
आणि हा जो Ghanashyam Sonavane आहे, हा Ghanashyam Sonavane महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री Gore यांचा पर्सनल सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करतो.
हो. हं. अच्छा.
त्याच्या अनेक इंस्टाग्रामच्या पोस्ट आता मेहबूबभाईंनी सांगितलं की त्याच्यामध्ये तो पोलिसांचा ड्रेस काढून त्यांना जयकुमार गोरेच्या पक्षाचा गमजा गळ्यामध्ये घालावं आणि जयकुमार गोरेचा कार्यकर्ता म्हणून तिकडेच काम करावं.
हो, बरोबर, माझाही अनुभव आहे.
आमच्या बीड जिल्ह्याच्या मातीला अशा 4-2 अधिकाऱ्यामुळे बदनाम होऊ देऊ नये. आता त्याच्यामध्ये काय आहे की पहिल्या क्षणापासून या प्रक्रियेमध्ये
ते एक मिनिट, तो Ghanashyam Sonavane बीडचा आहे, त्याच्याविषयी काय तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे तो तिकडे वगैरे होता का कधी पोलीस स्टेशनला वगैरे?
बीड पोलीस स्टेशनला नव्हता, छत्रपती संभाजीनगर आणि अनेक भागामध्ये त्याने काम केलेलं आहे.
म्हणजे त्या भागात कुठं? हा,
अनेक वेळेला तो वादग्रस्त अधिकारी म्हणून पुढे आलेला आहे.
अच्छा, म्हणजे तिकडे त्याने उपद्व्याप केलेत.
त्या त्या ठिकाणच्या राजकीय नेत्यांशी संबंध वाढवायचे, हुजरीगिरी करायची आणि सर्वसामान्य लोकांवरती दादागिरी करायची, त्यांच्या सांगण्यावरती त्याला त्रास द्यायचा, मारहाण करायच्या, खोटे गुन्हे दाखल करायचे, अशा प्रकारचे कामं त्यांनी अनेक वेळा केलेले आहेत.
हा, बर बर बर.
Ghanashyam सोनवणेंना जे खातेनिहाय चौकशी करण्यासाठी नेमलंय त्याचा अर्थ एक आहे की या प्रकरणामध्ये सत्य बाहेर नाही आलं पाहिजे यासाठी अशा अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाते.
हम्म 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 अच्छा.
म्हणजे ज्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये ही लोक काम करतायत त्या डिपार्टमेंटच्या लोकांची चौकशी करण्यासाठी यांना नेमलंय, पण यांचा जो पूर्व इतिहास आहे तो अत्यंत वाईट आहे.
हम्म बर.
आणि मग या घनश्याम सोनवणेंचा, Rahul धसांचा, Rahul Dhas सुद्धा बीडला काम करून गेले, तेही बीडला काम करून गेले.
कोणाचा? बर, ते तिकडे होते. बर.
म्हणजे एका घटनेमध्ये दलित कुटुंबांना मारहाण झाली आणि त्यांच्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा घेण्यासाठी अनेक राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी दबाव आणल्यानंतर
हम्म हा. हम्म
70-70 वर्षांच्या महिलावरती दरोड्याचे गुन्हे दाखल करणार हाच Rahul Dhas आहे.
बर.
हे काय धुतलेल्या तांदळासारखे नाहीत आणि हे कुणाचेच नसतात.
बर बर.
जसा देश तसा वेश.
हम्म
ज्या पोलीस स्टेशनला जातील तिथे गेल्यानंतर तिथे एक बाप शोधतात आणि त्या बापाच्या सांगण्यावरून त्या बापाला त्रास देणाऱ्या प्रत्येकाला ते संपवतात, अडकवतात.
हम्म हम्म बरोबर. मलाही अडकवलं होतं या दोघांनी, पण तो मी नंतर मांडेन, इथं नको चर्चा.
तुमच्यावरती जो अन्याय झाला आहे तो आम्हाला माहिती आहे.
हो हो
आपण प्रचंड संघर्ष केला आहे. 102 दिवस आपण जेलमध्ये काढलेत. ही व्यवस्था अण्णाभाऊ साठे नेहमी म्हणायची, ही व्यवस्था कैकांची रखेल झाली, ही संसद सुद्धा हिजड्यांची हवेली झाली, मी न्याय मागू तर कुणाकडे.
हो हो बरोबर बरोबर बरोबर. तर सर मला
तर अशा पद्धतीचं हे देवाभाऊचं राज्य चालू आहे. मला
मला एक हे विचारायचं आहे की बीडमध्ये सध्या बीडमध्ये काय वातावरण आहे, बीडच्या लोकांची काय भावना आहे?
बीड असं आहे की आता बीडमध्ये गेल्या वर्षभरापासून आम्ही प्रचंड तणावाखाली आहोत.
हम्म
स्वर्गीय संतोषांना देशमुखांची हत्या झाली आणि स्वर्गीय संतोषांना देशमुखांच्या हत्येनंतर आपण सर्व माध्यम आपल्यासहित आपण या घटनेला प्रचंड सेन्सिटिव्ह पद्धतीने घेतलं.
हम्म हो हो.
लोकांच्या मनामधला जो रोष होता तो रोष बाहेर आला आणि संतोषांना न्याय देण्याच्या एका पायरीपर्यंत आम्ही पोहोचलो.
हम्म हम्म
त्यावेळेसही या व्यवस्थेला कोणाला तरी वाचवायचं होतं, कोणाला तरी या घटनेपासून लपवायचं होतं, परंतु जनतेचा रोष आणि माध्यमांची जागरूकता याच्यामुळं काही असे लोक जेलमध्ये गेले की जे लोक जेलमध्ये जाणं शक्य नव्हतं.
बरोबर.
कुठल्याही घटनेमध्ये मग एखादी घटना जर पूर्णत्वाला जायची असेल, एखाद्याचा अन्याय पापाचा घडा भरायचा असेल, प्रत्येक वेळेला संतोषांना देशमुखांची हत्या झाली पाहिजे किंवा डॉक्टर संपदाताई मुंडे सारखी एखादी आत्महत्या इन्स्टिट्यूशनल हत्या झाली पाहिजे, संस्थात्मक हत्या झाली पाहिजे, असं नाहीये. ज्या पद्धतीनं बीडमध्ये मागच्या काही घटना घडल्या त्याच्यामध्ये स्वर्गीय महादेव मुंडेंची हत्या असेल, आमची स्वर्गीय बापू आंधळेंची हत्या असेल, अनेक हत्या घडल्या ज्या राजकीय हत्या, अशाच अनेक हत्या या फलटण तालुक्यामध्ये सुद्धा घडलेल्या आहेत.
बरोबर.
आणि मग मान खटाव असेल, दहिवडी असेल, या भागामध्ये त्या हत्या घडलेल्या आहेत.
मान खटावमध्ये सुद्धा हो.
आणि आज त्यांच्या पापाचा घडा भरलाय तो आता लवणतोय. आणि डॉक्टर संपदाताई मुंडेंच्या नंतर महाराष्ट्रामध्ये प्रचंड जनक्षोभ उसळलेला आहे. जात, धर्म, पंथ या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून सर्वजण संपदाताईच्या न्यायासाठी लढत आहेत.
सर, ही जी संपदा मुंडे आहे ही म्हणजे महाराष्ट्राचीच लेक आहे, देशाची लेक आहे, परंतु ती बीडची लेक आहे आणि बीडमधले दोन दिग्गज नेते आहेत म्हणजे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे. तर त्यांनी या बाबतीत काय भूमिका घेतली? ते काय लढतायत का तिच्यासाठी? काय चित्र आहे सध्या तिकडे?
पंकजाताई मुंडे या संपदाताईच्या घरी गेल्या, त्यांना भेटल्या, भेटल्यानंतर त्यांनी SITची मागणी केली.
बर.
त्याच्यानंतर धनंजय मुंडे हे सुद्धा संपदाताईच्या घरी गेले.
बर.
त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की बाबा मुंडे म्हणून तिला बदनाम केलं, मुंडे म्हणून तिला त्रास दिला आणि आम्ही SITची मागणी करू. ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं लढतायत. आणखी काही पुढे ते मुख्यमंत्र्याला दोघंही भेटतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. SITची मागणी करतील. आम्ही रस्त्यावरली कार्यकर्ते आहोत, आम्ही रस्त्यावर बांधू शकतो, परंतु मला या दोन्ही आमच्या नेत्यांकडून अपेक्षा आहे की त्यांनी तात्काळ मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन याच्यामध्ये IPS दर्जाच्या महिला अधिकाऱ्याची नेमणूक करून SIT नेमावी. एक दुसरं, हा जो खटला आहे तो खटला फलटणला न चालवतो, तो बीडला चालवतो.
बर.
फलटणमध्ये काय झालं की काही मुकदमावरती खोटे गुन्हे दाखल केले आणि खोटे गुन्हे दाखल केल्यानंतर त्यांचे जामीन घेण्यासाठी जे लोक गेले त्या लोकांना सुद्धा जनावरासारखं तिथल्या निंबाळकरांच्या लोकांनी मारलं की तू जामीन घ्यायला का?
हो. बरं.
मग उद्या संपदाताईच्या केसमध्ये ज्या वेळेला साक्षीदार जातील, ज्या वेळेला फिर्यादी जातील, त्यांना सुद्धा तिथं धरून जनावरासारखं मारलं जाईल अशी भीती आमच्या मनामध्ये, ते कुटुंबाच्या सुद्धा मनामध्ये. तर माझं तुमच्या माध्यमातून पंकजाताई आणि धनंजय मुंडे साहेबांना एक आव्हान आहे की तुम्ही 2 दिवसाच्या आत माननीय मुख्यमंत्र्याची भेट घ्यावी, बसावं. तुम्ही दोघंही महाराष्ट्रातले वजनदार नेते आहात.
हो.
संपदाताई ही तुमची लेक आहे, संपदाताई ही आमची लेक आहे, संपदाताई महाराष्ट्राची लेक आहे. परंतु तुमच्या घरातल्या कुटुंबातली मुलगी गेलेली असताना तुम्ही कुठल्याही पक्षीय दबावाचा विचार करू नये, कारण पक्षापेक्षा समाज महत्वाचा आहे, पक्षापेक्षा त्या लेकराचं दुःख महत्वाचं आहे. तुम्ही तात्काळ मुख्यमंत्र्याची भेट घ्यावी, त्यांच्या हाताला धरावं आणि SIT ची चौकशी त्या ठिकाणी मान्य करून घ्यावी, महिला IPS अधिकाऱ्याची नेमणूक करावी आणि महिला IPS अधिकाऱ्याची नेमणूक करून ही SIT चौकशी आपण पूर्ण करून घ्यावी, अशी माझी दोन्ही बहीण भावांना आमची विनंती आहे.
आता मी शेवटचा प्रश्न विचारतो की आता जो तपास चालू आहे तर त्या तपासावर म्हणजे तिथले जे SP आहेत तुषार दोशी असतील किंवा महानिरीक्षक आहेत कोल्हापूर परिक्षेत्राचे फुलारी यांच्याविषयी सुद्धा शंका उपस्थित केल्या जात आहेत. तर तुम्हाला वाटतंय की ते फुलारी आणि तुषार दोशी यांच्या नेतृत्वाखाली न्याय मिळू शकेल, तपास योग्य पद्धतीने होईल?
असं आहे की तुषार दोशी हे जे व्यक्तिमत्व आहे हे अत्यंत वादग्रस्त आहे. तुषार ज्या वेळेला रुपाली चाकणकर प्रेस कॉन्फरन्स घेत होत्या, निर्लज्जपणे बाजूला बसून तो माणूस दात काढतो, एवढ्या संवेदनशील विषयावरती प्रेस सुरू आहे आणि तुम्ही हसताय आणि तुम्ही सांगताय की नाही नाही तिच्या हातावरल्या नोटचीच फक्त चौकशी होईल, बाकी कशाची होणार नाही. लाज वाटली पाहिजे हो. आगवण्याच्या कुटुंबाने आत्महत्येचा प्रयत्न केला, ती मुलगी ICU मध्ये असताना निंबाळकरांच्या नावाने व्हिडिओ तयार करते, त्याच्यावरती चौकशी होणार नाही. दुसरं एक कुटुंब आहे जे रणजित निंबाळकरांचं नाव घेऊन व्हिडिओ करून आत्महत्या करतं, त्याच्यातला रणजित निंबाळकर तुम्हाला अजून सापडत नाही आणि तुम्ही सांगताय की ते चार ओळीची चौकशी होवी. हा या दोषीकडून सुद्धा न्यायाची अपेक्षा नाही. म्हणूनच आम्ही म्हणतोय की सातारा पोलिसावरती आमचा विश्वासच नाही. त्यासाठी आम्हाला महिला IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली SIT हवी, न्यायालयीन चौकशी या प्रकरणाची झाली पाहिजे. कारण काल परवा एक घटना सुषमाताई अंधारेंनी समोर आणली आहे की निरीक्षक लिहिताना ती एका पानावरती निरीक्षक वेगळ्या पद्धतीने लिहिते आणि हातावर वेगळ्या पद्धतीने लिहिते.
बरोबर.
ज्या वेळेला अश्विनी बिंद्रेंचा खून झाला तर अश्विनी बिंद्रेचा खून हा फक्त एका टायपिंग मिस्टेकमुळं, वाय आणि यू या दोन मिस्टेकमुळे त्या ठिकाणी संगीता अल्फान्सो नावाच्या DYSP होत्या, त्यांनी तो पकडला.
वाय आणि यू, बरोबर.
मग अश्विनी
त्यावेळी हाच तुषार दोशी,
हा तुषार दोशी त्या पोलीस स्टेशन त्या ठिकाणी SP होता.
बरोबर.
म्हणजे या तुषार दोशींनी अश्विनी बिंद्रेचा झालेला जो मर्डर आहे तो मर्डर सुद्धा लपवण्याचा प्रयत्न केला. आज त्याच्यामधला जो अभय कुरुंदकर नावाचा जो आरोपी आहे त्या अभय कुरुंदकरला जन्मठेप झाली.
वाय आणि यू मध्ये सुषमाताई अंधारेंनी ज्या त्या लिखाणामधल्या ज्या चुका दाखवल्या, निश्चितपणे आजपर्यंत कुटुंब त्याच्यावरती प्रश्न उपस्थित करत होतं. आम्हाला सुद्धा खात्री आहे की आमच्या बहिणीच्या हातावरती 4 ओळी लिहिल्या आणि 4 ओळी लिहून आमची बहीण कशी वाईट वृत्तीची होती हे सिद्ध करायचं आणि तुमची जी त्या ठिकाणचं जे जंगल राज आहे, जी वसुली सेंटर आहे, त्या वसुली सेंटरला पाठीमागे टाकून कुणाचा तरी बळी द्यायचा. आमच्या बीडमध्ये सुद्धा अशा घटना झाल्या की खून एकानं करायचा आणि जो आपल्याला अडचणीचा ठरतो त्याला जेलमध्ये घालायचं आणि ज्यानं खून केलं ते राजरोसपणे फिरतायत, राजरोसपणे अजून मर्डर करतायत, अजून लोकांना मारतायत आणि ज्यांनी काही केलं नाही, जो राजकीय अडचणीचा त्याला जेलमध्ये घालायचं. हा जो बनकर आहे, हा जो बदने आहे, हे तर आरोपी आहेतच, आम्ही यांना आरोपी नाही असं म्हणणार नाही, पण तो त्या ठिकाणचा जो वैद्यकीय अधिकारी धुमाळ आहे, त्या ठिकाणचा जो पाटील आहे, त्या ठिकाणचा जो Rahul Dhas नावाचा डीवायएसपी आहे, हे सुद्धा संपदाच्या या संस्थात्मक खुनाचे हे आरोपी आहेत आणि ते आरोपी झाले पाहिजे. त्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढणार.
धन्यवाद सर. तुम्ही संपदा मुंडेंची काय बीडमधली परिस्थिती आहे, त्यांच्या नागरिक, त्यांच्या कुटुंबियांची, तिथल्या नागरिकांची काय भावना आहे ती प्रातिनिधिक स्वरूप आमच्या समोर सांगितली आणि तिला न्याय मिळेल की नाही याविषयी तुम्ही शंका व्यक्त केलेली आहे. आपण नंतरही भेटू. आता
धन्यवाद.